स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात भर दिवसा झालेल्या खुनी हल्ल्यात दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर गावभाग पोलिसांनी या प्रकरणी दोन संशयितांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातल्या गांधी पुतळा परिसरात जुन्या वादातून कोयत्यानं जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. काही दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून सचिन कोतमिरे आणि ओंकार कदम यांच्यात वाद झाला होता. त्याचा राग मनात ठेवून सकाळच्या सुमाराला कदम यानं आपल्या साथीदारासह कोतमिरे आणि निखिल पाटील यांच्यावर कोयत्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात निखिल पाटील याच्या डोक्यावर आणि हातावर गंभीर वार करण्यात आले, तर सचिन कोतमिरे यांच्या डाव्या हातावर गंभीर वार करण्यात आला. भर दिवसा झालेल्या या हल्ल्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक नागरिकांनी जखमींना तातडीनं खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून या घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि तपास सुरू करत पोलिसांनी संशयित आरोपी ओमकार शीतल कदम, वय 25, राहणार मंगळवार पेठ, खाऊगल्ली, इचलकरंजी आणि त्याचा साथीदार वैभव पाटील, वय 22, राहणार लिंबू चौक, इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात BNS कलम 118 2, 3 आणि 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर वाघमारे करत आहेत.